बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोकणातील मातीचा सुगंध, पारंपरिक खाद्य संस्कृती आणि ग्रामीण जीवनाचा साधासोपा आविष्कार यांना जगासमोर आणणारा एक सच्चा कलाकार, यूट्यूबर आणि कोकणाचा खरा सुपुत्र शिरीष गवस आता आपल्यात नाही. वयाच्या अवघ्या तेहतीसव्या वर्षी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गोव्यातील एका रुग्णालयात मेंदूच्या गंभीर आजाराशी झुंज देताना शिरीषने अखेरचा श्वास घेतलाय. त्याच्या अकाली निधनाने कोकणासह संपूर्ण सोशल मीडिया विश्वावर शोककळा पसरली आहे. रेड सॉईल यूट्यूब चॅनलचे शिरीष गवस यांचे निधन हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नव्याकडे आशेनं पाहणाऱ्या सर्वांसाठीच एक धक्का आहे. आज संपूर्ण कोकणासह अवघ्या महाराष्ट्रातून शिरीषच्या अकाली जाण्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. मुंबईचा झगमगाट आपल्यासोबत आणून शिरीषने साधेपणाचा एक नंदादीप प्रज्वलित केला आणि सिंधुदुर्गातही आपण उत्तुंग आणि भव्य करू शकतो हा विश्वास सिंधुदुर्गातील तरुणाईला दिलाय. रेड सॉईल स्टोरीज या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शिरीष गवस आणि त्यांची पत्नी पूजा गवस यांनी कोकणातील पारंपरिक जीवनशैली, खाद्यसंस्कृती, सण उत्सव आणि निसर्ग सौंदर्य यांचा अनोखा ठेवा जगापुढे आणलाय. दोन हजार वीस साली कोविड काळात मुंबईतील कॉर्पोरेट नोकरी सोडून शिरीष आणि पूजा यांनी सिंधुदुर्गातील आपल्या मूळ गावात परतण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाने त्यांच्या आयुष्याला एक नवीन वळण मिळाले आणि रेड सॉईल स्टोरीजचा जन्म झालाय. कोकणासह जगभरात तीसपेक्षा जास्त भाषेत ऐकू येता येणाऱ्या रेड सॉईल या चॅनलवर पूजा पारंपरिक कोकणी पदार्थ बनवताना दिसायची, तर शिरीष शूटिंग, एडिटिंग आणि इतर तांत्रिक बाबी सांभाळत असे. त्यांच्या व्हिडिओमधील साधेपणा, प्रामाणिकपणा आणि कोकणच्या मातीशी असलेलं नातं यामुळे रेड सॉईल स्टोरीज अल्पावधीतच चार लाख सत्तावीस हजाराहून अधिक सबस्क्रायबर्सपर्यंत पोहोचलं. भात शेती, गावातील वयोवृद्धांच्या आठवणी, स्थानिक सण उत्सव आणि पारंपरिक पद्धतीने शिजवलेलं जेवण यांच्या माध्यमातून त्यांनी चाळीसहून अधिक देशांतील प्रेक्षकांची मने जिंकली. शिरीष आणि पूजा यांनी मुंबईच्या धकाधकीच्या जीवनाला निरोप देत कोकणातील साध्या जीवनात आनंद शोधला. पूजा, जी जे जे स्कूल ऑफ आर्ट आणि पुण्यातील एफ टी आयमधून शिक्षण घेतलेली एक कुशल फाईन आर्टिस्ट आणि बॉलिवूडमधील आर्ट डायरेक्टर होती.
तिनेही शिरीषसोबत या नव्या प्रवासात सहभाग घेतला. त्याने केवळ खाद्यपदार्थच नव्हे तर कोकणातील संस्कृती, रूढी, परंपरा आणि स्थानिक जीवनशैली यांचा सुंदर आविष्कार घडवला. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलावण्यात आले होते. तसेच कोकण सन्मानसह अनेक पुरस्कारांनी त्यांच्या कार्याचा गौरव झाला आहे. शिरीष गवस यांनी रेड सॉईल स्टोरीजच्या माध्यमातून कोकणाचा आत्मा जगासमोर आणलाय. त्यांचा साधेपणा, मेहनत आणि प्रामाणिकपणा यामुळे त्यांनी लाखोंच्या मनात स्थान मिळवलं. त्यांचा हा प्रवास केवळ यूट्यूब चॅनलपुरता मर्यादित नव्हता, तर तो कोकणच्या संस्कृतीचा, परंपरांचा आणि माणुसकीचा उत्सव होता. शिरीष आता आपल्यात नसले तरी त्यांचे व्हिडिओ, त्यांचा आवाज आणि त्यांनी जपलेलं कोकणचं सौंदर्य कायम आपल्यासोबत राहील. शिरीष गवस यांना कोकण नाऊच्या परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.